नमस्कार, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे मित्रांनो, पोलीस भरतीला गेल्यानंतर आपण पेपर कशा प्रकारे सोडवतो आणि आत्ता कशा प्रकारे आपण सोडवणं सोडवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपले सिलिंग मिस्टेक नाही झाला पाहिजे, प्रश्नाचं उत्तर खालीवर नाही झालं पाहिजे किंवा पेपरला बोद्रेशनमध्ये न जाता पेपर कशा प्रकारे सोडवायचं हे तुम्हाला या आजच्या व्हिडिओतून शिकायला भेटणार. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कोणत्याही पोलीस भरती रिलेटेड व्हिडिओ बनवला की लगेच त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओ. मित्रांनो, आपण पोलीस भरतीला जाण्या अगोदर खूप अभ्यास केलेला असतो, एक एक दोन दोन वर्ष अभ्यास केलेला असतो, ग्राउंडला चांगली मार्क पाडलेली असतात आणि भरतीला ज्यावेळेस जातो त्यावेळेस पेपर हातात आल्यानंतर एक दोन प्रश्न पाहून असं पूर्ण वायबल होऊन जातो आणि जे काय आपल्याला अभ्यास असतो त्याचा फीडबॅक आपल्याला त्या पेपरला देता येत नाही आणि बारीक बारीक प्रश्न ते सोपे सोपे प्रश्न चुकून जातात आणि आपण भरतीतून बाहेर पडतो. याचं कारण काय, तर या व्हिडिओतून तुम्हाला हे शिकायला भेटेल. तर मित्रांनो, तुम्ही ज्या वेळेस अकॅडमीत सोडवत असाल, टेस्टला जाऊन सोडवत असाल, कुठेही जाऊन पेपर सोडवत असाल, त्यावेळेस सर्वात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे तुमची मेंटॅलिटी जी आहे, विचारश्रेणी जी आहे, पेपरला बसल्यानंतर तुम्ही विचार काय करता हे सर्वात महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस तुमच्या हातामध्ये पेपर येतो, तुमचं मन किंवा बुद्धी कुठल्या साईडला जाता कामा नये, फक्त आपल्या पेपरवरती आपल्या अभ्यास केलेला केलेला आहे त्याच्यावरती विश्वास आणि स्वतःवरती विश्वास असेल तरच तुम्ही ते पेपर व्यवस्थित आणि एकदम फ्री माइंडली सोडवू शकता. ही झाली तुमची पहिली चूक. आता दुसरी चूक म्हणजे काय, ज्यावेळेस तुमच्या हातात पेपर येतो त्यावेळेस तुम्ही गडबडून जाता. गडबडून जाण्याचं कारण काय की एक दहा ते वीस पहिल्या पेजवर एक ते पंचवीस असे प्रश्न असतात आणि त्यामध्ये पहिलाच प्रश्न तुम्ही न वाचलेला येतो की अचानक म्हणजे वेगळाच असतो प्रश्न, तुम्ही तो प्रश्न वाचला की तुमचं थोडं मेंटॅलिटी चेंज होते लगेच. चेंज झाल्यानंतर हा प्रश्न मस्त तुम्हाला माहीत नसतो पण हा माहीत असतो, पण या प्रश्नामुळे लगेच तुमचा हा प्रश्न कन्फ्यूज होऊन जातो आणि चुकतो. तर तसं न करता त्यामध्ये शंभर प्रश्न आहेत, त्यातले तुम्हाला फक्त तीस जर प्रश्न येत असतील तर पहिल्यांदा सर्वात पहिल्यांदा फक्त तेवढे तीसच प्रश्न सोडवा. जो प्रश्न तुम्हाला वाचलं की उत्तर येत आहे त्याला एक गोल करून टाका आणि जो प्रश्न तुम्हाला लक्षात येत नाही किंवा कन्फ्यूज वाटतंय त्या प्रश्नाला असं गोल करत जा. प्रत्येक जो प्रश्न तुम्हाला येतोय त्याला टिकमार्क करा, जो येत नाही त्याला असं गोल, त्या एक आकडा, दोन आकडा, तीन आकडा, चार त्या प्रश्नाच्या उत्तरपत्रिकेवर नाही बरं का, प्रश्नपत्रिका आपली दिलेली असते त्याच्यावरती असं गोल करायचं आणि पुढे जायचं. ज्यावेळेस तुम्हाला त्यातले तीस, चाळीस, पन्नास काय प्रश्न सुटलेत ही शुअर तुमचे बरोबर जाईल, पण आता तुम्हाला हे जे गोल केले ना हे सोडवायचे म्हणजे हे प्रश्न तुम्हाला कन्फ्यूज आहे. तर त्यामध्ये सोडवताना जे अगोदर लगेच सुटतात त्याला थोडा वेळ द्यायचा, जे सुटत नाहीत त्याला पुन्हा वेळ गोल करायचा आणि पुढे जायचं, जे सुटतात त्याला टिक मार्क करायची आणि पुढे जायचं. एक एक प्रश्न सुटत जातात, शेवट काय राहतील पाच दहा, तर थोडा तर्क किंवा प-, कट पद्धत पर्यायाची, दोन पर्यायावरती तीन पर्याय असतात त्यावरती कट पद्धतीने ते सोडवून मोकळं व्हायचं. आता पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे पेपर सोडवताना सोडवायचं काय, सगळ्यात प्रथम सोडवायचं. पंचवीस पंचवीसचा आपल्याला काय पॅटर्न फिक्स नाही पोलीस भरतीला. काय काय वेळेस गणित बुद्धिमत्ता पन्नास मार्काला येते, व्याकरण दहा मार्काला येतं आणि बाकी जी के येतं. काही वेळेस जी केच सर्व येतं, गणित एक दोन मार्काला येतं, व्याकरण चार पाच मार्काला येतं. तर सुरुवात कुठं करायची? सगळ्यात प्रथम माझ्या अंदाजानं, माझ्या अनुभवानं तर सगळ्यात अगोदर मराठी व्याकरण किंवा जी के हे दोनच, दोनपैकी तुम्ही एक कुठलं बी घेऊ शकता. जरी तुम्हाला मस्त गणिताने सुरुवात झालेली असेल आणि व्याकरण शंभर प्रश्न व्याकरणाचा असेल तर तुम्ही मागून सोडवा, जिथनं व्याकरण स्टार्ट आहे तिथनं सोडवा किंवा जी के स्टार्ट आहे तिथनं सोडवा. फक्त गणित सुरुवातीला घेऊ नका. तुमची जास्त गणितावरती कमांड असेल की बाबा गणित वाचताच तुम्हाला पर्याय प्रश्नाचं उत्तर निघतं, त्यावेळेस तुमच्या मर्जीनं तुम्ही कसंही प्रश्न पत्रिका सोडवू शकता. परंतु आता चालू कंडिशनला सर्वात महत्त्वाचं व्याकरण किंवा जी के याच्यापासून सुरुवात करायची. म्हणजेच जे आपल्याला येतं ते आपण अगोदर ओळखून घेतो. आता गणित सोडवाय घेतला वेळ जादा जाणार आहे, व्याकरण तुम्ही दहा मिनिटात सर्व प्रश्न जिकडे तिकडे करचाल आणि जी केला एक दहा मिनिटं, वीस मिनिटात तुमचा मिनिमम जी के आणि व्याकरण संपून जाईल. राहिला प्रश्न बाकीचा सत्तर ऐंशी मिनिटाचा, तो तुम्ही गणिताला दिला, कन्फ्यूज प्रश्नाला दिला तरी चालून जातो. ही झाली दुसरी चूक, कशी सुधारायची आता हे आपण तुम्हाला सांगितलं. आता पुढचं जे आहे मित्रांनो ते म्हणजे मस्त तुम्हाला सगळा पेपर सोपा गेलेला असतो, पूर्ण पेपर सोपा गेला एकदम. आता मागच्या मुंबईला कसा पेपर आला एकदम सॉफ्ट, तशा प्रकारे एकदम सोपा पेपर आलेला आहे, तुम्ही सोडवलेले पण आहे. आणि त्यामध्ये काय गोष्टी, अ, काय होतं मुलांचं, सगळा एकदम सोपा पेपर आला की हुरळून जातात, ए आता माझ्या हाताखालचा पेपर आहे, शंभरपैकी शंभर मी पाडतो, त्यामुळे मुलं दान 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 उत्तर गोल करत जातात. परंतु गणित किंवा कुठला प्रश्न जी केचा त्यामध्ये प-, शेवटचं जे असतं यापैकी कोणताही नाही, यापैकी नाही किंवा होय किंवा नाही, कुठलाही प्रश्न पूर्ण वाचा. पहिल्यांदा तर सरळ प्रश्न दिलेला असतो, त्याचं उत्तर दोन असतात खाली, तुम्ही फक्त काय वाचता यापैकी नाही, यापैकी नाही एवढंच बघता. परंतु सुरुवातीला त्यात काय दिलेलं आहे, होय दिलेलं आहे, नाही दिलेलं आहे किंवा आहे का, ही पाहत नाही आणि डायरेक्ट उत्तर गोल करता. त्यानंतर कळतं की बाबा राज्यपाल हा कोणता होता आता कोणता नाही, कारण पद रिक्त आहे असं पण विचारलं जातं, त्यावेळेस तुमचा तो प्रश्न कन्फ्यूज होऊन जातो. त्यामुळं प्रश्न वाचताना व्यवस्थित वाचायचा, समजून घ्यायचं, आहे नाही यापैकी नाही का दोन्ही पण, असं जो शेवट दिलेला असतं ते तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. तर तुम्ही प्रश्न नीट नाही पाहिले तर तुमचं सोप्यात सोपा देखील प्रश्न चुकून जातो. आणि पुढचं म्हणजे सगळ्यात लास्ट आहे सगळ्यात पहिली चूक, पेपर कितीही अवघड येऊन द्या, पेपर कितीही सोपा येऊन द्या, कितीही अवघड येऊन द्या, कितीही सोपा येऊन द्या, यामध्ये फक्त एकच चूक करायची नाही, जे स्वतःला येतंय ते चुकायचं नाही, जे स्वतःला येतंय ते अजिबात चुकायचं नाही, जी येत नाही ते तुमचं चुकलं काय आणि बरोबर आलं काय, काही प्रॉब्लेम येत नाही. परंतु ज्या गोष्टी आपल्याला शंभर प्रश्नापैकी शंभर पैकी प्रश्नापैकी तुम्हाला ऐंशी प्रश्न बरोबर येतात आणि वीस प्रश्न येत नाहीत, तर हे प्रश्न तुमचे चुकले नाही पाहिजे. यापैकी तुमचे पाच गोळ्या मारा, तुम्ही तर्क लावा, त्यापैकी तुमचे दहा जरी बरोबर आले तरी चालतील, परंतु ही ऐंशी प्रश्न असतात यापैकी तुम्हाला सर्व येतात. पेपरमधनं बाहेर आलं की मला हे येत होतं पण माझ्याकडनं चुकून खालचं आलं, हे नाही तर हे, तर असं न करता हे जे ऐंशी प्रश्न आहेत यापैकी तुमचा एकही चुकला नाही पाहिजे. बस ही वीस वीस प्रश्न सोडून द्या तुम्ही, ऐंशीच मार्काचा पेपर पहिल्यांदा सोडवा, ऐंशी पैकी ऐंशी तुम्हाला परफेक्ट पडले, त्यानंतर वीस पैकी तुम्हाला चार ते पाच प्रश्न शोर येतात आणि पाच सहा गोळ्या लागतात. टोटल तुम्ही दहा मार्क जरी पाडले तर तुमची टोटल होते नव्वद मार्काची, नव्वद. आणि इकडे तुम्ही चाळीस पंचेचाळीस जर घेतले असते तरी तुमचं काम होऊन जातं. पण काय होतं, ह्या वीस प्रश्नामुळे ह्या ऐंशी मध्ये तुम्ही कमीत कमी साठच पाडायला पाडता आणि तुमची टोटल होते फक्त सत्तर मार्काची, त्यामुळे तुम्ही भरतीतून बाहेर पडता. तर ज्या तुम्हाला प्रश्न येतात ते अजिबात चुकायचं नाही, एवढं भरतीला लक्षात राहून, कितीही अवघड येऊन द्या कितीही सोपं येऊन द्या, तेवढ्या चार ते पाच गोष्टी आहेत पेपरला बसल्यानंतर काय केलं पाहिजे काय केलं नाही पाहिजे हे तुम्हाला मी या व्हिडिओतून स्पष्ट मांडलेलं आहे. कुणाची काय अजून अडचण असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवूया. जय हिंद.